वाहनांमध्ये अवैधरित्या गॅस भरून विकणारा आरोपी 85,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासहित क्राईम ब्रँच युनिट 2च्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रँच युनिट 2चे पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर यांना मिळालेल्या माहितीने नाशिक रोड येथील पाटील गॅरेजच्या मागे पत्र्याच्या शेडमध्ये विशाल बाजीराव बोंडारे हा गॅस सिलेंडरमधून मशीनद्वारे गॅस खाजगी वाहनात भरून देत असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतलं आणि त्याच्या ताब्यातून 85,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. तसेच त्याच्या विरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 2 सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, मुख्तार खान पठाण, यशवंत बेंडकोळी, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, संजय सानप, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, नितीन फुलमाळी, मनोज परदेशी, प्रवीण वानखेडे, महेश खांडबहाले, तेजस मते आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.